माणगाव तालुक्यात घोडेगुम इथे उपसरपंचासह ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांच्या भव्य स्मारकाचे भूमिपूजन संपन्न. माणगाव तालुका मांजरोणे गणातील घोडेगुम येथील राष्ट्रवादी पक्षाच्या उपसरपंचासह ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, सोमजाई सेवा संघ मुंबई मंडळ तसेच घोडेगुम येथील ग्रामस्थ महिला भगिनी, युवा कार्यकर्त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. महाड मतदारसंघात आमदार गोगावले यांनी कोट्यवधी रुपयांच्या विविध विकास कामांचा धडाका सुरू ठेवलाय व आमदार गोगावले यांच्या विकास कामे व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत घोडेगुम ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. तसेच आमदार गोगावले यांच्या पाठीशी घोडेगुम ग्रामस्थ निश्चित सदैव ठामपणे पाठिंबा देत उभा राहणार असल्याची ग्रामस्थांकडून खंबीर वचनबद्धी यावेळी व्यक्त करण्यात आली. तसेच शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाचे भूमिपूजन आमदार गोगावले यांच्या हस्ते मान्यवरांच्या तसेच मांजरोणे व गोरेगाव विभागातील शिवसेना युवा सेनेच्या पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामस्थांना आमदार गोगावले यांनी मार्गदर्शन करताना सांगितलंय की आतापर्यंत या भागात शिवसेनेच्या माध्यमातूनच विकास कामे झालेत आणि इथून पुढे देखील महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून महाड विधानसभा मतदारसंघात कोट्यावधी रुपयांची विकास कामे होत आहेत आणि आणखी उर्वरित विकास कामे प्रगतीपथावर आहेत, ती देखील पूर्ण करण्यात येतील अशी आमदार गोगावले यांच्याकडून आपल्या भाषणात खंबीर आश्वासन देण्यात आलंय. घोडेघूम येथील राष्ट्रवादी पक्षाच्या विद्यमान उपसरपंच सुनील खेडेकर यांच्यासह ग्रामस्थांच्या शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश कार्यक्रमाच्या वेळी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासह अनेक शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते, घोडेघूम महिला मंडळ, युवा मंडळी व ग्रामस्थ तसेच विशेष मुंबई व पुणे येथून ग्रामस्थ चाकरमाने घोडेघूम मुंबई मंडळ यांनी उपस्थिती दर्शवली होती. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Ghodeghum, Raigad.
Shivaji महाराजांच्या स्मारकाचं आपण इथं आता भूमिपूजन केलेलं आहे. एक चांगलं स्मारक या ठिकाणी या भागामध्ये आपण उभं करतोय. तर मुंबईवाले ग्रामस्थ मंडळी सगळ्यांनी हातात हात घालून हे काम करायचं आहे. आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला पाच लाख रुपयाचा निधी आम्ही त्या स्मारकासाठी देतोय आणि एक लाख रुपये आम्ही वैयक्तिक.
तुम्हाला देणगी म्हणून दिलेली आहे, कारण शिवाजी महाराजांमुळे आम्ही आहोत, आपण आहोत, हे कधी कोणी विसरता कामा नये. तर मंडळी, माझी विनंती आहे ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळींना, ज्याची खायची पोळी त्याची वाजवायची टाळी. ज्या झाडाखाली बसतो त्या सावलीला, त्या झाडाला विसरायचं नसतं. तर अशा प्रकारे आपण काम करतोय. आता अंतर्गत रस्ता खराब झालेला आहे, स्मशानाकडे जाणारा रस्ता खराब झालेला आहे, पण तीन तीन कामं एकदम तर होऊ शकत नाहीत, निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. तर आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, पहिलं स्मारकाचं काम हातामध्ये घेऊया आणि मग अंतर्गत रस्ता घेऊया आणि नंतर मग आपण त्याचं स्मशानाकडे जाणारा रस्ता. तर तुम्ही जर प्रामाणिकपणे सगळे जर राहिले तर ही सगळी कामं करून देण्याची जबाबदारी आज या सोमजाई माता आणि पद्मावतीच्या समोर, कालिका मातेच्या समोर तुम्हाला मी शब्द देतोय. जो आम्ही शब्द देऊ तो पूर्ण करू, त्यामध्ये कुठे दोष नसणार आहे. तर अशा प्रकारचं आम्ही काम करतो. मग उद्या काही लोक कोण येतील, सोयरे पाहुणे धायरे सगळे, तर त्यांना सांगायचं जो काम करेल तुम्हाला सांगितलं ना त्याप्रमाणे हे काम करून देण्याची जबाबदारी आमची लागलेली आहे, ते आम्ही करून देतो. प्रामाणिकपणे जर आमच्याकडे राहिला तर आम्ही वेळ आली तर हे कपडे पण काढून देऊ शकतो. अशा प्रकारचं आम्ही काम करतो. लक्षात ठेवा, विकास कामं करणं तर आमचं कर्तव्य आहे, पण एखाद्यावरती काय प्रसंग आला का आला तर त्यांना विचारा, त्यांना मदत होते का नाही ती, मग नेमकं काय पाहिजे. म्हणून तुम्हाला आम्ही त्या दिवशी ठणकावून सांगितलं, तर ठामपणे सगळे जर येणार असाल तर आम्ही काम हातात घेतो आणि ते काम जे हातात घेतलेलं आहे ते पूर्णत्वाकडे पण नेण्याची जबाबदारी आपण घेतो.